महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आजच्या सभेत लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ यांची उपस्थिती पाहता शिरपूर वरवडे नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही, खासदार श्रीकांत शिंदे यांचे प्रतिपादन. शिरपूर वरवडे नगर परिषदेच्या निवडणूक प्रचाराला जोर आला असून शिवसेना उमेदवारांच्या समर्थनार्थ शिवसेना शिंदे गट युवा संसद रत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आज शिरपूर शहरातील विजयस्तंभ चौकात जाहीर सभा घेतली. जनसमुदायाच्या मोठ्या उपस्थितीत झालेल्या या सभेत त्यांनी शिरपूरच्या विकासापासून राज्यातील शिंदे सरकारच्या कामकाजापर्यंत अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं आहे. सभेची सुरुवात होताच नागरिकांच्या टाळ्यांच्या गजरात श्रीकांत शिंदे मंचावर आले. त्यांनी सर्वप्रथम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाची प्रशंसा केली. गरीब कुटुंबांना न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना दिलासा मिळायला हवा, महिलांना आणि युवकांना सक्षम करण्यासाठी जे नेतृत्व अथक परिश्रम करते ते म्हणजे एकनाथ शिंदे साहेब, असे त्यांनी म्हटले. ते पुढे म्हणाले, जेव्हा शिंदे साहेबांनी उठाव केला होता तेव्हा हे सरकार किती दिवस टिकेल हा प्रश्न सर्वत्र निर्माण झाला, पण आजपर्यंत शिंदे सेना भक्कमपणे उभी आहे. त्यामुळे शिरपूरमध्ये असा उठाव करण्याची वेळ आली आहे. शिरपूरमध्ये बेरोजगारीचे प्रमाण वाढलेले असल्याचे नमूद करताना त्यांनी म्हटलं आहे की युवकांसाठी रोजगार निर्मिती हा महत्त्वाचा विषय असून पुढील काळात यावर सकारात्मक निर्णय होतील. नगरविकास विभागातून मोठा निधी शिरपूरला मिळू नये, त्याचप्रमाणे विकास न झाल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. निधी आला पण विकास कुठेही दिसत नाही, हा सर्व प्रश्न शिरपूरकरांचा आहे, असंही ते म्हणाले आहेत. महायुती सरकारच्या योजनांचा आढावा घेत त्यांनी सांगितले की शेतकरी, महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सातत्यानं सरकारने कल्याणकारी योजना राबवल्या आहेत. शिंदे साहेब जे बोलतात ते करतात, त्यामुळे त्यांच्यावर लोकांचा विश्वास दृढ आहे. यावेळी त्यांनी मंजुळाताईंच्या निवडणुकीतील प्रसंगाचा उल्लेख केला. शिंदे साहेब प्रचारासाठी गेले तेव्हा त्यांनी साक्री पांझराकांड साखर कारखान्याचा प्रश्न मार्गी लावण्याचा शब्द दिला. आज तो शब्द त्यांनी पाळत त्यांनी सोडवला आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे. सभेच्या अखेरीस श्रीकांत शिंदे यांनी सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांना इशारा देणारी टिप्पणी केली. खबरदार कोणी सरकारी कर्मचारी यांनी प्रचार केला तर तीन तारखेला निवडणूक संपेल आणि मग पुन्हा सगळं सुरू होईल, असंही ते म्हणाले. त्यांच्या या वक्तव्याने उपस्थितांमध्ये काही काळ कुजबूज आणि उत्सुकता निर्माण झाली. शिरपूर वरवडे नगर परिषद निवडणुकीचा प्रचार आता निर्णायक टप्प्यावर पोहोचलेला असून आजची सभा हा प्रचारातील महत्त्वाचा टप्पा ठरल्याने राजकीय वर्तुळात दिसून येत आहे.
म्हणून दोन दोन पाच पाच हजार रुपये देऊन रॅल्या काढण्याचा प्रयत्न केला, परंतु तरीही इथे पाय ठेवायला जागा नाही. याचा अर्थ शिरपूरवर शिवसेनेचा भगवा शंभर टक्के फडकेल. शिंदे साहेब, आज नजर पुरत नाही इथपर्यंत माझ्या माता भगिनींची, महाराष्ट्राचे लोकप्रिय तत्कालीन मुख्यमंत्री महोदय, आताचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहेत. याचा अर्थ शंभर टक्के यांचे आशीर्वाद हे धनुष्यबाणाला आणि संपूर्ण पॅनलला त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून मला वाटतं की आपण या ठिकाणी हेमंतजी जे काही मुद्दे ठेवलेले आहेत, तुम्ही काळजी करू नका. तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या पाठीमागे माननीय एकनाथजी शिंदे साहेब खंबीरपणे उभे राहतील. प्रशासनाला पण मला सांगायचं आहे, आपण सर्वांनी कायद्याच्या प्रमाणे काम करणं अपेक्षित आहे. जर याच्यामध्ये जुदाभाव केला गेला, शिवसैनिकांवर जर अन्याय केला गेला तर ते योग्य होणार नाही, हे पण मला या ठिकाणी घोषित करायचं आहे. आणि म्हणून या शहराच्या विकासासाठी आता जनता जनार्दनाने निर्णय तर केलेलाच आहे, भगवा फडकणारच आहे. येणाऱ्या काळामध्ये जेवढा निधी या शहराच्या विकासासाठी लागेल तेवढा निधी आपण बिलकुल काळजी करू नका. माननीय एकनाथजी शिंदे साहेब ज्यांच्याकडे नगर विकास विभाग आहे, तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी निधी उपलब्ध होईल, हे पण मला नम्रतेने सांगायचं आहे. परंतु जनता जनार्दन अतिशय सुज्ञ आहे. जनता जनार्दनाला पैशाने विकत घेणारा अद्याप जन्माला आलेला नाही. जनता जनार्दन जर पैशाने विकले गेले असते तर दादा भुसे सारखा एक सामान्य कार्यकर्ता पाच वेळेस निवडून आला नसता, मंत्रिपदापर्यंत शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी काम करायला संधी मिळाली नसते. आज माननीय एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्राचे असे मुख्यमंत्री झाले की रात्री तीन चार पाच वाजेपर्यंत त्यांना भेटायला आलेला शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय ते झोपायला जात नव्हते. हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. तुम्ही काळजी करू नका. सहकार क्षेत्रातल्या जेवढ्या संस्था या ठिकाणी बंद झालेल्या आहेत, साखर कारखान्याच्या पासून तर सूतगिरणीच्या पासून, त्या सुद्धा येणाऱ्या काळामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री आदरणीय अमितजी शाह साहेबांच्याकडे आपण हे सर्व प्रस्ताव त्या ठिकाणी नेऊ आणि या सहकार संस्था परत पुनर्जीवित झाल्या पाहिजे या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी निश्चितपणे काम करू. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी तर अनेक योजना केल्या. काही शासकीय कर्मचारी, आमचे शिक्षक बंधू भगिनी काही विशिष्ट प्रचार करताय, काही शासकीय अधिकारी प्रचार करताय. मला वाटतं की हे कायद्याला अपेक्षित नाही आणि म्हणून समजदार को इशारा काफी आहे एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. तुम्ही ज्या भावना व्यक्त केल्या, मला वाटतं की तुमच्या कुटुंबाने या शहराच्यासाठी शेकडो एकर जागा दान केली. आता तर शोधून पण अशी लोक सापडणार नाही. आज आपल्या शहरामध्ये आदर्श नगर, अंबिकानगर, वाल्मिक नगर, किस्मत नगर, क्रांती नगर, जनता नगर, भरतसिंग नगर, रामसिंग नगर, नथू नगर, इथे जेवढ्या जेवढ्या वस्त्या आहेत, हे म्हणजे तुम्ही काळजी करू नका, मी स्वतः तुमचं प्रतिनिधित्व करेन माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडून. ज्यांच्याकडे नगर विकास विभाग आहे त्यांच्याकडून सहा महिन्याच्या आत या सर्व घरांच्या जागा तिथे राहणाऱ्या रहिवाशांच्या नावावर त्या ठिकाणी करून दिल्या जातील.
घेतलेली आहे. म्हणून आज या शिरपूरच्या सभेसाठी एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन जे आहे ही लोक इकडे उपस्थित झाले. मी मगाचपासून पाहतोय की सभेला लोक जी आहेत ही कशा प्रकारे उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत. आम्ही तर भरपूर सभेला जात असतो, काय भूषण आहे, पण आज प्रत्येक शब्दाला जे आहे रिस्पॉन्स देणारी, त्याचबरोबर प्रत्येक समस्या जी आहे ही आपली समस्या आहे, त्यासाठी जे आहे ही इतकी मोठ्या संख्येमध्ये इथे सर्वसामान्य जनता जी आहे उपस्थित आहे.
सर्वसामान्यांचे प्रश्न जे आहे हेमंत भाऊ जे आहे पोटतिडकीने इथे मांडत होते. मी आपल्या चेहऱ्याचा जो आहे हावभाव बघत होतो. त्याचबरोबर डॉक्टर साहेब देखील ज्या पोटतिडकीने या शिरपूर तालुक्यातील, या शिरपूर नगरपालिकेमधील ज्या ज्या समस्या आहेत या समस्येला जे आहे ते वाचा फोडत होते. तीन तीन वेळा डॉक्टर साहेब आपण निवडणुका या ठिकाणी लढला, पण आपण जे आहे ही हार मानली नाही. आपण एक विश्वास जो आहे या विश्वासाने लोकांच्या पुढे गेलात, म्हणून या निवडणुकीमध्ये आपल्याला त्र्याहत्तर हजार मतं जी आहे ती मिळाली, कमी नाही. आणि आपण जे बोललात ते खरं आहे की लाडक्या बहिणींची योजना इतक्या जोरात चालली की त्याच्यासमोर जे आहे ती कोणच राहिलं नाही. आपल्या लाडक्या बहिणींनी जो आहे हा चमत्कार जो आहे हा विधानसभेला करून दाखवला. मला वाटतं आपल्या मुलाबाळांसाठी जी ही निवडणूक खूप महत्वाची आहे. कुठल्या एका परिवारासाठी ही निवडणूक नाही, ही सर्वसामान्य जनतेसाठी ही निवडणूक आहे. म्हणून सर्वसामान्य जनतेने जे आहे हे लक्षात घेतलं पाहिजे की या निवडणुकीमध्ये जे सर्वसामान्य कुटुंबातील लोक आपल्या समोर उभे आहेत या लोकांबरोबर जे आहे ते आपल्याला उभं राहायचं. मी विचारलं होतं की याच्या अगोदर कशा प्रकारे निवडणुका व्हायच्या. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोटी जे आहे त्यांनी जन्म घेतला होता, म्हणून गरीबाचे काय दुखणं आहे हे त्यांना माहिती, काय हाल अपेष्टा होतात हे त्यांना माहिती आहे. म्हणून गोर गरीबातून वर आलेला रिक्षा चालून ज्यांनी परिवाराचा गाडा हाकला आणि आज या महाराष्ट्र राज्यावरचा मुख्यमंत्री झाला, हे कधी होऊ शकत नाही. हे फक्त आणि फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊ शकत. जसं शिंदे साहेबांनी उठाव केला, त्यांच्याबरोबर दादा भुसे साहेब असतील, आपल्या आमदार मंजुळाताई गावित असतील, हे सर्व सहकारी असतील, हे जेव्हा उठाव करून गेले तेव्हा लोक म्हणाली की हे सरकार जे आहे किती दिवस चालेल. लगेच शिंदे साहेब असतील, भुसे साहेब असतील, भुसे साहेब तुम्ही साक्षीदार आहात की किती लोकांसाठी जे आहे चल हे आले तुमचे किती लोक आहेत त्यांच्यासाठी योजना बनवा, त्यांच्यासाठी पॉलिसी बनवा. अरे सरकारचं कामच हे आहे की सर्वसामान्यांना जे आहे न्याय देण्याचं काम सरकारचं आहे. तेच काम जे आहे महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये झालं, म्हणून मोठं यश जे आहे ते आपण महायुतीच्या सरकारला दिलं, बरोबर ना? नाहीतर आपल्यापर्यंत सरकार पोहोचलं नसतं, शेतकऱ्यांपर्यंत सरकार पोहोचलं नसतं, महिलांपर्यंत सरकार पोहोचलं नसतं. पांजरखान साखरी जो साखर कारखाना आहे, मंजुळाताई इथे बसलेले आहेत. मंजुळाताईंच्या निवडणुकीमध्ये शिंदे साहेब गेले होते प्रचाराला, तेव्हा मंजुळाताईंनी हा प्रश्न केला की पांजरखान साखरी जो साखर कारखाना आहे हा पुन्हा सुरू झाला पाहिजे. त्याच सभेमध्ये शिंदे साहेबांनी जो आहे हा त्या ठिकाणी आदेश दिला आणि त्याचबरोबर त्यांना वचन दिलं की हा साखर कारखाना जो आहे सुरू करेल. आणि आज मंजुळाताईंना तुम्ही विचारा, त्याची प्रक्रिया जी आहे ही सुरू झालेली आहे. एक महिन्यापासून जी आहे ती प्रक्रिया जी आहे सुरू झाली. मगाशी इकडची मंडळी बोलत होती की साखर कारखान्याचा विषय घ्या. मी इथे येण्यापूर्वी जो आहे साखर कारखान्याच्या विषयाबद्दल जे आहे ते माहिती घेतली होती. पण आपल्या सगळ्यांना एवढंच निवेदन आहे की आज आम्ही जे इथे आलोय फक्त आपले जे आहे ते मत मागण्यासाठी नाही आलोय. आपला विश्वास आणि आपला आशीर्वाद आम्हाला पाहिजे. आपले जे जे प्रश्न आहेत हे प्रश्न जे आहेत हे आमचे आहेत, हे समजून जे आहे ते आम्ही काम करू. जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री होते ना तेव्हा इतक्या योजना, जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा इतक्या योजना आल्या, त्या कुठल्या सरकारमध्ये योजना आल्या नाही, कारण की सर्वसामान्यांसाठी कळवळा असणारं हे नेतृत्व आहे. आणि आज देखील शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत. आज देखील त्यांच्या विभागाच्या माध्यमाने वेगवेगळ्या योजना घेऊन येण्याचं काम, लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आपण करतो. तर मला वाटतं पाणी पाणीपट्टी असेल, घरपट्टी असेल, मी इथे काय तुम्हाला पोकळ आश्वासन देण्यासाठी नाही आलो. आणि शिंदे साहेब पण जेव्हा बोलतात तेव्हा आपण ऐकलं असेल, जे शिंदे साहेब बोलतात ते करून दाखवतात. एक कुठलाही नेता जर आला आपल्याकडे इलेक्शनच्या वेळेस तर मोठी मोठी पोकळ आश्वासन, मी हे करणार, अमुक करणार, तमुक करणार, टमुक करणार. पण शिंदे साहेब जे आहेत हे जे बोलतात ते करतात, म्हणून लोकांचा विश्वास जो आहे शिंदे साहेबांवरती आहे. आपला जो प्रश्न आहे पाणीपट्टीचा आणि घरपट्टीचा हा शंभर टक्के जो आहे हा कशा प्रकारे कमी होईल याच्यासाठी मी स्वतः पाठपुरावा जो आहे हा शिंदे साहेबांकडे करणार आहे. कारण की ह्याच्याशी निगडीत जो प्रश्न आहे हा शिंदे साहेबांचा जे डिपार्टमेंट आहे नगर विकास विभाग, हे त्यांच्याचकडे. तर आपण आपली ताकद जी आहे ही हेमंत भाऊंच्या मागे उभी करा. हेमंत भाऊ आणि मी दोघं जे आहे, त्याचबरोबर मंजुळाताई गावी तिथे बसलेले आहेत, ह्या आम्ही सगळे मिळून जे आहे ते आपली पाणीपट्टी, घरपट्टी, बाजारपेठेतील दुकानांचे भाडं जे आहे हे कमी करण्याचं काम जे आहे हे शंभर टक्के करू. आणि या शहराला, हे शहराला जे आहे बेरोजगारीमधून बाहेर काढण्यासाठी इथे एम I D C ची पण गरज आहे. कधी झाली नव्हती, ती पहिल्यांदा शिरपूरमध्ये जी आहे ती अतितटीची निवडणूक जी आहे ती या ठिकाणी होते. कारण की सर्वसामान्यांचे प्रश्न जे आहे हे घेऊन आज हे सगळे उमेदवार इकडे आहेत. आपले वेगवेगळे प्रश्न आहेत. आपल्या पाणीपट्टीचा विषय असेल, घरपट्टीचा विषय असेल. आणि मगाशी जेव्हा मी पाणीपट्टी इथे ऐकली तेव्हा भुसे साहेब, मला वाटतं मुंबईमध्ये जी पाणीपट्टी लोक भरतात ती या शिरपूर सारख्या म्हणजे विकास होतो तर मग तुम्हाला पैसे जे लोकांकडूनच घ्यायचे, हा कसला विकास? अरे महायुतीचं सरकार जेव्हा आलं, जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले की फक्त लोकांना, शेतकऱ्यांना, लहान मुलांना, महिलांना, बेरोजगारांना, ज्येष्ठांना फक्त आणि फक्त देण्याचं काम केलं, घेण्याचं काम कधीच केलं नाही. हे देणारं सरकार, हे देणारे मुख्यमंत्री राहिले, म्हणून फक्त देण्याचं काम इथे केलं. प्रत्येक घटकाला शोधण्याचं काम केलं, प्रत्येक घटकासाठी योजना बनवली, लहान मुलींसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी. आपल्या लाडक्या भावाला जे आहे या विधानसभेमध्ये मोठं यश मिळवून दिलं, कारण की लाडक्या बहिणींना कधीच इतके सक्षम करण्यासाठी योजना कधीच आली नव्हती. ही योजना जी आहे ती आपल्या लाडक्या भावानी आपल्यापर्यंत घेऊन आले. इतके वर्ष झाले, अनेक सरकार आली, अनेक सरकार गेली, पण समाजातील प्रत्येक गरीब कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, प्रत्येक घटकाला न्याय मिळाला पाहिजे, प्रत्येक घटकापर्यंत सरकारची योजना पोहोचल्या पाहिजे, याच्यासाठी काम करणारं नेतृत्व म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. त्या निर्णयाच्या मागे जे आहे शिवसेना खंबीरपणे उभी आहे, शिंदे साहेब स्वतः उभे आहेत, काही घाबरून जाण्याचं कारण नाही. आणि डॉक्टर साहेब, तुम्हालाही, तुम्ही खूप संघर्ष केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये जे आहे आपण आता जसं हेमंत भाऊंनी शिवसेनेवरती विश्वास दाखवला, आपण देखील जे आहे शिवसेना परिवारामध्ये या. आणि मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की आज जिथे बघा ना ही परिस्थिती बघा, आज ज्या ठिकाणी कधीच चांगल्या निवड म्हणजे फेर निवडणुका झाल्या नाही, आज अटीतटीची निवडणूक या ठिकाणी होते. शिंदे साहेबांनी आणि शिवसेनेने पूर्ण ताकद जी आहे देण्याचं काम केलं. भुसे साहेबांनी आणि मला या ठिकाणी प्रचार करायला पाठवला. याच्यातून तुम्ही सगळ्या गोष्टी समजून जावा की शिंदे साहेबांचं लक्ष जे आहे हे शिरपूरवरती बारीक आहे. फक्त मला शिरपूर वासियांना सांगायचं आहे की आपण एक वेळा जो आहे हा वेगळा निर्णय घ्या, एक वेळा जे आहे सर्वसामान्यांवरती विश्वास दाखवा, एक वेळा जे आहे आपल्या स्वतःच्या परिवारातील लोकांवरती आपण विश्वास दाखवा, आपल्या मधील लोकांवरती विश्वास दाखवा. येणाऱ्या काळामध्ये आपल्या ज्या ज्या प्रश्न आहे, समस्या आहे, हे शंभर टक्के जे आहे हे शिवसेना सोडवल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. माध्यमाने तर मला वाटतं आज कोणी इथे घाबरून जाण्याचं कारण नाही. मगाशी भुसे साहेबांनी दम दिलेलाच आहे, तर मला परत परत बोलायची गरज नाही. जो कोण असं करत असेल तर त्यांनी लक्षात ठेवा की दोन तारखेला निवडणुका ज्या आहेत त्या संपतील, परत तीन तारखेला जे आहे त्या सगळ्या गोष्टी ज्या आहे वर राज्य सरकारमध्ये पण महायुतीचं सरकार आहे आणि केंद्रामध्ये पण महायुतीचं सरकार आहे.
तर या सगळ्या गोष्टी करत कोण असेल तर त्या गोष्टी ज्या आहेत त्या लगेच सगळ्यांनी ते थांबवलं पाहिजे. आज सर्वसामान्य कुटुंबातील पोरं इकडे उभी आहेत, आपल्यामधून जे आहेत हे लोकप्रतिनिधी उभे आहेत. आपल्याला जर न्याय द्यायचा असेल ना तर आपल्यामधूनच लोक लागणार आहेत, आपल्यामधूनच लोक लागणार आहेत, तरच आपल्याला न्याय मिळेल. आपल्याला काय दुःख होतं ते दुःख जे आहे ते त्यांना समजलं पाहिजे, तरच आपल्याला ते न्याय देऊ शकतात. जे दुःख शिंदे साहेबांनी भोगलं, जे शिंदे साहेबांना कळलं, म्हणून शिंदे साहेबांनी न्याय देण्याचं काम अडीच वर्षाच्या सरकारमध्ये केलं. आपल्या घराचा प्रश्न आहे इथे, आपल्या मालकी हक्काचं घर. मगाशी भुसे साहेबांनी सांगितलं इथे की त्यांच्या इथे सात हजार कुटुंबांना जे आहे ते घर देण्याचं काम केलं, त्यांच्या मालकी हक्काचं घर. हा प्रश्न देखील शिंदे साहेबांच्या डिपार्टमेंटच्या अंतर्गत आहे. मुंबईमध्ये देखील अशीच परिस्थिती आपल्याला माहिती आहे. मुंबईमध्ये झोपडपट्टीमध्ये किती लोक राहतात, किती लोक जी आहेत ही जे कधीही पडू शकते इमारती याच्यामध्ये राहतात. त्यांना कधी जे आहे त्यांच्या हक्काचं घर मिळत नव्हतं. शिंदे साहेबांनी जे आहे ते क्लस्टर योजना आणली आणि सर्वसामान्यांना जे आहे हे स्वतःचं हक्काचं घर देण्याचं काम जे आहे ते आपण मुंबईमध्ये केले. आज लाखो लोक जे आहे भुसे साहेब त्याच्याने जे आहे हे त्यांना फायदा होणार आहे. प्रत्येकाला जे आहे स्वतःचं हक्काचं घर. तर आपलं तरी आपण येथे किती वर्षापासून राहतो, कित्येक वर्षापासून जे आहे या वेगवेगळ्या एरियामध्ये आपण या ठिकाणी राहतो. आदर्श नगर असेल, अंबिका नगर, वाल्मिकी नगर, किस्मत नगर, क्रांती नगर, जनता नगर, भरतसिंग नगर, रामसिंग नगर, नथू नगर, मातंगवाडा, अजून कुठला राहिलाय का? फुले नगर, ईदगाह नगर, जेवढे जेवढ्या जेवढ्या ठिकाणी प्रश्न आहेत हे सगळं जे आहे तिथं खोटं पोकळ आश्वासन नाही. मंजुळाताई गावित जे आहेत त्या बाजूलाच आहेत तुमच्याकडे आमदार. भुसे साहेब जे आहेत हे इथे या विभागाचं नेतृत्व करतात आणि आम्हाला जे आहे आपल्या पुढे जे आहे ते आजच यायचं नाही, डायरेक्ट पाच वर्षानंतर नाही, सारखं सारखं आम्हाला तुमच्या समोर यायचं आहे. तर पोकळ आणि खोटी आश्वासनं देण्यासाठी इथे आलो नाही, आपल्याला वचन देण्यासाठी आलो आहे. हे आमचं वचन आहे की आपल्या ज्या ज्या समस्या आहेत या सर्व समस्या ज्या आहेत या सर्व समस्या दूर शिंदे साहेबांच्या माध्यमाने जे आहेत ते आम्ही या ठिकाणी करतो.
नावावर करून देण्यात आलेली आहे. आणि म्हणून या सर्व वस्त्या त्या ठिकाणी जिथे जे राहतात त्यांच्या नावावर त्या ठिकाणी निश्चितपणे करून दिल्या जातील. आदरणीय श्रीकांतजींना मी विनंती करणार आहे, तुम्ही ज्या पद्धतीने हेमंतजींनी भावना व्यक्त केलेल्या आहेत पाणीपट्टीच्या संदर्भामध्ये, घरपट्टीच्या संदर्भामध्ये, माननीय श्रीकांतजी पण आपल्याला सहकार्य करतील आणि पाणीपट्टी असेल, घरपट्टी असेल, ही तात्काळ त्या ठिकाणी कमी करून देण्याचं काम माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणे केलं जाईल. मला वाटतं की खऱ्या अर्थाने आपल्याला श्रीकांतजींना ऐकायचं.
पंधराशे पाणीपट्टी भरायचा तो परिवार आज सात ते आठ हजार रुपये पाणीपट्टी एका वर्षाला भरतोय. तोच परिवार घरपट्टी जी आम्हाला नाममात्र पाचशे ते हजार रुपये होती, ती गेल्या आठ वर्षापासून एक छत्री अंमल असल्यामुळे, त्यांच्या हातामध्ये एक हाती सत्ता असल्यामुळे हुकुमशाहीचा वापर करून आमच्या जुन्या सगळ्या घरधारकांना, मालमत्ताधारकांना आणि व्यापारी बांधवांना खूपच जास्त, अतिशय जास्त असेल, धुळे महानगरपालिकेला नसेल एवढी घरपट्टी आपण भरतो का नाही भरतो? जोरात सांगा, साहेबांना कळलं पाहिजे. आमच्या धुळे महानगरपालिकेची देखील घरपट्टी नसेल, पाणीपट्टी नसेल, इतकी आम्हाला आवाजवी जिजिया कर जो लादला जातो तो जिजिया कराप्रमाणे आम्हाला ही घरपट्टी आणि पाणीपट्टी आज आम्हाला मोजावी लागते साहेब. पर्याय नाही. विकासाच्या नावाखाली आमच्या गरीब जनतेच्या खिशाला कात्री लावली जाते. दिवसा डवळ्या त्यांच्या खिशातून पैसे काढले जातात, तरी ही जनता चुप्प बिलकुल बसणार नाही. ही निवडणूक आली मित्रांनो, जर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला जर सहकार्य केलं नसतं तर आज हे पॅनल उभं राहिलं नसतं. आज त्या माणसामुळे हे शिवसैनिक उभे आहेत. आमचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार माझ्या वा माझे सगळे वाघ आहेत आणि आमच्या वाघिणी या तुमच्या सर्व उभे राहा सगळ्यांनी. एक एक गरीबाचं पोरग, सामान्यातलं पोरग आहे, हे तुमच्या समोर तुमच्या दाराशी मत मागायला येतात. यांना खाली हात जाऊ देऊ नका मित्रांनो. यांना जर तुम्ही तुमच्या मतांचं दान केलं तर आम्हाला शिंदे साहेबांनी सांगितलंय, चिंता करू नको पाटील, ज्या दिवशी तुमची सत्ता आली त्या दिवशी तुमची घरपट्टी, पाणीपट्टी निम्म्यावर आणण्याचं काम आम्ही करू. कारण की नगर विकास खातं म्हणजे नगरपालिकेचं खातं आणि नगरपालिकेच्या खात्याचे नगर विकास मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत. आणि माझ्या लाडक्या बहिणींना बिलकुल शंका असण्याचं कारण नाही आहे, कारण की एकनाथ शिंदे साहेब जो शब्द देतात तो कोई भी हालतमध्ये पाळतात, पाळतात आणि पाळतातच. तीन पिढ्यांचा पक्ष, तीन पिढ्या, भाऊसाहेबजी चौधरी देखील इथं उपस्थित आहेत. आम्ही तीन पिढ्यांपासून या पक्षामध्ये होतो. कैलासवासी तात्यासाहेब प्रल्हादराव पाटील ज्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीची पार्टीची मुहूर्तमेढ या तालुक्यामध्ये रोवली, पूर्ण जिल्ह्यामध्ये पक्ष नेला आणि त्यांच्या जमिनी जवळजवळ एक्क्याऐंशी एकर जमिनी आम्ही त्यावेळेस तात्यासाहेबांनी नगरपालिकेला दिल्या, अनेक शाळांना दिल्या, गार्डन, उपजिल्हा रुग्णालय, मार्केट कमिटी यासाठी सर्व जमिनी आमच्या परिवारानं दिल्या. हे सांगण्याचं कारण एकच की आज जे काही विकास विकास करतायत, आज जे काही विकासाचा गाजावाजा करतायत, त्यांना आमचा प्रश्न आहे की गेल्या चाळीस वर्ष आपल्याला एक आधी सत्ता दिलेली आहे आणि ही चाळीस वर्षाची सत्ता असल्यानंतर तुमचं दायित्व आहे, तुमचं कर्तव्य आहे तुम्हाला त्या गावाचा विकास करायचा. आम्हाला आत्ता डॉक्टर साहेबांनी सांगितलं की दहा वर्ष आम्हाला सत्ता दिली असती तर आम्ही त्याच्या दुप्पटचा विकास केला असता. मी आवर्जून सांगू इच्छितो की आम्हाला या पक्षामध्ये प्रवेश करण्या अगोदर आम्हाला सांगितलं जायचं साहेब की तुम्हाला पक्ष प्रवेश होऊ देणार नाही, तुम्हाला एबी फॉर्म भेटणार नाही. जसं डॉक्टर ठाकूरांच्या बाबतीत घडलं तसं तुमच्यासोबत देखील घडेल. साहेब, हा पक्ष जेव्हा सोडण्याची वेळ आली, आम्ही आमची आई, आमची माता सोडतोय असा भाव आमच्यात निर्माण झाला. आमच्या घरामध्ये जेव्हा आम्ही परिवारामध्ये बसलो की भारतीय जनता पार्टी सोडायची वेळ आलेली आहे, आत्मसन्मान, स्वाभिमान गहाण ठेवावा लागतोय त्या बंगल्यावर, त्या नेत्यांवर. मी आदरणीय आमदार महोदयांना अनेक वेळा सांगितलं की तुमचे बंधू, लहान बंधू व इतर कार्यकर्ते कुरघोडीचं राजकारण करतात, तुमचे लोक आम्हाला प्रत्येक ठिकाणी डावलण्याचं काम करतात, आमचा स्वाभिमान आम्हाला शिल्लक ठेवायचा आहे. आदरणीय आमदार महोदयांनी त्याकडे लक्ष दिलं नाही, डावललं गेलं. आणि पुनश्च आम्हा आमच्यापर्यंत आम्ही एकोणीसशे निवडणुकीमध्ये खूप मेहनत घेतली. शहराचा अध्यक्ष असताना तालुक्यात फिरलो, वन वन फिरलो. डॉक्टर ठाकूरांचं त्यावेळेस वातावरण निवडण्यासारखं होतं, पण आमची जुनी टीम त्यांच्यासोबत जुळली आणि आम्ही अपार मेहनत केली की हे काही होतं हे चुकीचं होतंय. जो जुना कार्यकर्ता आहे साहेब, चार कार्यकारिण्या, तीन मंडल अध्यक्ष आणि एक शहर अध्यक्ष या शिरपूरमध्ये भाजपाचे नेमले गेले. एकाही ठिकाणी, कुठल्याही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा मुरमुरे खाऊन, पोहे खाऊन प्रचार करणारा कार्यकर्त्याला एकाही कार्यकारिणीमध्ये समाविष्ट करून घेण्यात आलं नाही. हे दुःख आमचं आहे. आम्ही त्यांना सांगितलं की आमचा जुना भाजपाचा कार्यकर्ता जर तुम्ही त्यांना कुठेही स्थान देणार नसणार तर आम्हाला वेगळं पाऊल उचलावं लागेल. आणि जेव्हा परिवारासोबत बसलो, शब्द कमी अश्रू जास्त होते. आणि त्यावेळेस आमच्या समोर कोणत्या पक्षात जायचं, कुठं जायचं, कोणाकडे जायचं, आणि त्यावेळेस आम्हाला एकच ज्योत, एकच दिव्य प्रकाश दिसला, तो म्हणजे या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ एकनाथ भाऊ, एकनाथ भाऊ शिंदे. माझ्या मा माझ्या मातांनो आणि माझ्या भगिनींनो, या महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्याची जाणीव करणारा कधी कोणी असेल, कार्यकर्त्याच्या पाठीशी उभा राहणारा कोणी असेल तर एकमेव नाव सगळ्यात पुढे येतं ते म्हणजे माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय श्रीकांत शिंदे साहेब. म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील ज्या वेळेस त्यांना डावललं जात होतं, ज्या वेळेस विचारांना दाबलं जात होतं, आजच्या पाच वर्षापूर्वी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी माननीय बाळासाहेब ठाकरेंचा विचार असेल, माननीय आनंद दिघे साहेबांचा विचार असेल, जर खऱ्या अर्थाने तो विचार जर कोणी पुढे घेऊन जात होतं तर ते फक्त एकनाथ शिंदे साहेब होते. त्यांनी तो विचार पुढे नेण्यासाठी काम केलं, उठाव केला. या महाराष्ट्रामध्ये तुमच्या समोर फक्त दोनच मागण्या मांडणार आहोत. एक म्हणजे आमच्या गावामध्ये विकास, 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 विकास गेल्या चाळीस वर्षापासून हा नाव हे याचा गाजावाजा चालू आहे, पण याच्या नावाखाली, या विकासाच्या नावाखाली गेल्या आठ ते नऊ वर्षापासून आमची पाणीपट्टी फक्त पंधराशे रुपये होती. आज ती पाणीपट्टी पाच हजाराच्या वर गेली. गेली का नाही? पाणीपट्टी कमी झाली का पाहिजे का नाही झाली पाहिजे? आमच्या माता भगिनी त्यांचं महिन्याचं बजेट, वर्षाचं बजेट कोण म्हणतं साहेब? त्या बिचाऱ्या.